नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे हिरवं चिकन. खूप कमेंट होत्या, आई हिरवं चिकन करून दाखवा ना, करून दाखवा ना. दोन वर्षापूर्वी कल्याणीने पडघ्याला केलं होतं, तर म्हटलं आज मी करते आहे. तर चला आपण सुरुवात करूया हिरवं चिकन. हे चिकन आहे, असे पीस आहेत मोठे मोठे बघा. आणि त्याला लागणारं साहित्य सांगते. हा पुदिना आहे, हा बघा एवढा मी पुदिना घेतलाय, हा पुदिना आहे. ही कोथिंबीर आहे, भरपूर असं घ्यायचं हा. ही कोथिंबीर आहे. हे सुकं खोबरं आहे, भाजलेलं आहे, मस्तपैकी भाजून ठेवलेलं आहे. आणि हा कांदा आहे, हा पण भाजलेला आहे. ह्या एवढ्या मी मिरच्या घेतल्या आहेत, तीन म्हणजे पाच आहेत. त्यात काय आपल्याला मसाला नाही टाकायचा मिळत ना, म्हणून ह्या पाच मिरच्या घेतल्यात. आलं घेतलंय, लसूण घेतलाय, हे आपल्याला वाटण करायचं आहे. आणि कांदा एकच कांदा घेतला, एवढा एवढा आहे कांदा, लसूण, तेजपत्ता, हे दालचिनी आणि तेजपत्ता, हे सगळं फोडणीला घालायचं आहे. आणि त्याच्यात आपण टाकणार आहेत फक्त हळद आणि गरम मसाला आणि मीठ आणि तेल, बस. हिरव्या चिकनसाठी एवढंच टाकायचं आहे आपल्याला. तर आता आपल्याला पहिल्यांदा वाटण करायचं आहे, तर चला आपण वाटण करूया. हे बघा, पहिल्यांदा आपण ही कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर भरपूर घ्या हा, कारण हिरवं करायचं आहे ना. हा पुदिना आहे, तो पण भरपूर घ्या. ह्या मी मिरच्या घेतल्यात, पाच मिरच्या घेतल्यात. हा एवढा दहा बारा लसूण आहे पाकळ्या. एक अख्खा कांदा घेतलाय, तो भाजलाय म्हणून नरम झाला, म्हणून छोटासा झालाय. हे बघा, हे आलं आहे, एवढं मी आलं घेतलंय, हे बघा. आणि खोबरं अर्धी वाटीहून जास्त खोबरं घेतलंय, भाजलेलं आहे मस्तपैकी. पाणी टाकायचं त्याच्यात. आता वाटून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, आपलं वाटण आता झालेलं आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चार चमचे मी तेल टाकले, तेल तापलेलं आहे. आपण आता तेजपत्ता टाकूया आणि दालचिनी. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे कांदा आणि लसूण पण. कांदा आपल्याला लाल करायचा आहे मस्तपैकी. हे बघा, आपला कांदा आता लाल झालेला आहे बऱ्यापैकी. आता आपल्याला हे हिरवं वाटण टाकायचं आहे. हे आता वाटण मस्त शिजवायचं आपण हा. हे बघा, चांगलं तेल सुटलंय आणि वाटण पण शिजते आहे. हे बघा, आपल्याला आता त्याच्यात हळद टाकायची आहे आणि गरम मसाला टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपण दोन मिनिटं झाकण ठेवूया. चला आपण उघडून बघूया. हे बघा, थोडंसं मगाशी वाटणाचं पाणी होतं ना, ते थोडंसं पाणी टाकूया आपण त्याच्यात आणि दोन मिनिटं फक्त झाकण ठेवू. आता आपण उघडून बघूया. हे बघा, आपलं हिरवं वाटण छान झालेलं आहे, बघतात ना. आता आपल्याला त्याच्यात चिकन टाकायचं आहे. धुवून वगैरे मस्त घेतलेलं आहे हा मी. आता आपल्याला शिजायला ठेवायचं आहे ते. आता आपण दहा मिनिटं असंच शिजायला ठेवायचं आहे. दहा मिनिटात उघडून बघूया. हे बघा, आपलं हिरवं चिकन छान होते आहे, झालंच आहे. थोडंसं रसा कमी करावा लागेल त्याचा, सुकवायला लागेल आपल्याला, सुकं करायचं आहे ना. आणि इकडे प्रतीकचं हे मसाला टाकलाय, जरासं लसणाची फोडणी आणि मसाला, आणि हे प्रतीकला केले. कल्याणी, तुला माहिती नसेल, हे बघ, तू बायला घेतली होती ना, हे बघ, हे प्रतीकला. हा, मला सांगतो काही टाकू नको त्याच्यात, नुसता मसाला टाकून कर, मसाला टाकून कर, पण मी हिरवं खाणार नाही. म्हटलं चल तुझी इच्छा, नाही हिरवं खाणार तर. हे बघ, बस आता अगदीच दोन पाच मिनिटात दोन्ही होऊन जातील.
लिंबू कांदा कापतो.
रसा खाईल का नाही खाईल पण वाढते हा सुनील. सुनीलला नको कांदा का नको लिंबू का नको काय का नको काय, काय खातो त्यालाच माहिती.
दोघे वीर आमचे जेवायला बसलेले आहेत. एक लाल घेतलाय, एकाने हिरवा घेतलाय.
त्याला मी फोन केला.
आज घरी काय केलं रे सुनील?
घरी काय माहित अजून काय केलं.
म्हणून त्यांनी एकच भाकरी घेतली फक्त टेस्टिंगसाठी. बघ जरा हिरव्याची कसं झालंय सांग.
छान आहे.
नक्की का नुसतं हा
वेगळा टेस्ट येतो एकदम. वेगळा टेस्ट येतोय.
अजूनही भाकरी खावी लागेल.
ना घरी पण आज नॉनव्हेज असेल तुझ्या पक्का.
घरी पण गेलाय ना. असंच वाटतंय मला.
कशी आहे पण चव कशी आहे?
चव भारी.
भारी आहे ना? नक्की ना?
नक्की नक्की.
ह्याचं कसं आहे माहिती आहे, हिरव्या असा नाही खातो, पण वाटण वगैरे असेल तर खातो.
आणि मीठ वगैरे बरोबर लागलंय.
हो हो.
आणि तुझी रेसिपी कशी झाली प्रतीक? लाल चिकन, लाल चिकन थोडीशी टेस्ट करून बघ हिरवं थोडंसं नावाला.
भाजी मस्त आहे, मस्त आहे. त्यात भरपूर कोथमीर टाकलाय.
कोथ कोथमीर आणि पुदिना असणारच प्रतीक त्याच्यामध्ये.
कोथमीर नाही, पुदिना आहे तो. हिरवं वाटण हे चिकन कशाला सांगतात तर?
म्हणून आधीच सांगितलं की मला तू माझ्या लाल वेगळं करून
लालवाला वेगळं केलंय तुला. आणि प्रथा कुठे गेली? प्रथा
चालू आहे.
ये चिकन खायला ये, ये ना, ये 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 लवकर ये, लवकर ये.
हे बघ लगेच तयारच. हे सांगितले का लगेच तयार.
तू कांदा खात नाही? कांदा पण खात नाही? कांदा तुला कांदा पण खात नाही तू?
काय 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 नाही, तो कांदा पण नाही, लिंबू पण नाही.
कांदा नाही, नाही लिंबू पण नाही.
तुम्ही दोघं सारखेच आहेत, पण तो ऍटलिस्ट वाटणातलं तरी खातो.
बघ त्याच्याकडे शिक, त्याच्याकडे बघून मग बघ.
नक्कीच.
हा देऊ देऊ
वा. काय काय
हवा सांगतो ना, देऊ सांगते. हट, काय पोरगा असेल. हा, ए बाबा काय सांगतात तुला? चिकन खाते का?
खाते चिकन थोडासा थोडासा हो सांगते.
हो हो ते. हा बघ आता विचार बाबा काय.
खाणार तो थोडासा चिकन खाणार, थोडस थोडस नावाला.
पप्पा खाते रे पप्पा.
बारा वाजले आणि रंजिता आलेली आता, त्यासाठी ही बोईसरवरून आली परत. आणि बारा वाजता आमचं डिस्कशन चाललंय. हे बघ, हा छोटा मेंबर पण डिस्कस करतोय.
हा मध्ये आहे बसलेला.
हा
ए तो ओवीचा फोटो दाखव ना प्रतीक, प्रतीक
कुठं?
दाखव ना, मगाचा मगाशी दाखवला तो फोटो दाखव.
तो वाला, तो बर्फातला बर्फातला तो सहा महिनेवाला. अरे ते बर्फाच्या ह्याच्यात गेलो ना.
प्रतीककडे खूप कलेक्शन आहे ओवीचा, भारी भारी फोटो आहेत.
कल्याणी सहा महिन्याचंच होता, त्याला बसवलं होतं आणि मी थोडं मेकअप वगैरे करायला असेल, मी आरशाजवळ आले तर दोन तीन लेडीज तिकडे बसून तिचे मस्त असे फोटो काढतायत. हा, आणि तेच बोलतात, she so cute, she so cute, she so cute. कुणाला बघते तर ह्याचे फोटो काढतायत सगळेजण ते बारक्याचे.
हो, पुढचा दाखव फोटो.
सहा महिन्याची
सहा महिन्याचं होतं मॉलमध्ये हे.
हा ना, भारी ना,
आणि नुसतं हसत होतं, जो जो अनोळखी पण दिसत त्यानुसार
नुसती हसायची. हा
हसायची ना ती कंटिन्यू.
रड माहित नव्हती ना तिला.
आर मॉलमध्ये गेलेलो आम्ही.
आम्ही सगळे बघा कसे मस्त मस्त गुटगुटीत आहेत.
आई बघ कसं बघते बाबाकडे.
दाखव. हम्म, तेव्हा पण बाबाचीच लाडकी होती ना.
देऊ बारका बाबू.
मस्त बर्फामध्ये गेलो होतो आणि आता छकुलीला पण घेऊन जाणार या महिन्यात बर्फामध्ये.
हे बघा हिरो, बघा हिरो,
हा अरे मस्त दिसत ना
हिरो द्यायला फुल जंटलमॅन दिसायचा,
ए ए मी पण काय दाखवतो, ए मी पण काय दाखवतो, मी पण काय दाखवतो, हा.
मुलगा, मुलगा वाटतोय.
ए मी पण मी पण काय दाखवतो दादा, दादा
मुलगाच दिसायचे ते.
प्रथाला घेऊन जाणार मी बर्फामध्ये.
मी पण काय दाखवेला, पण एक मिनिट भाई, मी पण काय दाखवेला.
हा हा
हे बघ, कल्याणीकडे क्लिप आहे माझ्याकडे पण तुझे.
ही ओवी आहे.
हा
हा ओवी आहे, नाचते बघ. आवाज वाढव ना त्याच्या, ते काहीतरी ती करते, कशावरती ती नाचते ती,
<laughs>
परत करता.
काहीतरी बोलते आता, काहीतरी बोलते, नाचते ना.
बोलता नाही तिला. कोणत्या केवढ्या महिन्याची होती?
आता काहीतरी बोल ना, नाचते म्हणून कसं.
हिला बघायचं, ही बघा आली. नाही काहीतरी बोलते ती. हे लग्न झाल्यावरच आहे कल्याणी?
नाही अगोदरचा, अगोदरचा खूप लहान होती ती पण.
हा म्हणजे कोणाकडे? प्रतीककडे क्लिप आहे तुझ्याकडे? अच्छा, प्रतीकने दिली होती.
बघू प्रति दाखव अशी.
बोलायचं नाही, कलाचं नाही, कलाचं नाही.
बघ कसं करतोय बघ.
प्रथा हे बघ, माझा पोरगा आला बघ बिचारा शोधत शोधत. मग या यार माझे सोन होतं.
असंच उभं राहायचं ते बघ.
हा असंच उभी राहणार अशी.
आणि प्रतीक मुचवाला हे बघ का भारी ना. प्रतीक आणि ओवी आहे याच्यामध्ये. ही बघ कशी बघते मुचवाला.
बाबू बाबू कोण आहे हे बघ, कोण आहे?
हात काढ हात काढ हात काढ.
कल्याणीला ना आम्ही बघायला गेलेलो ना तेव्हा ओवी बघा केवढी होती.
अडीच वर्षाची.
अडीच वर्षाची होती.
कल्याणी किती बारीक आहे बघ.
हो ना, हो ना.
मस्त पंजाबी सूट घालून गेली होती.
हो फुल. हे बघा, तिची ओटी भरताना चाची चाची करताय मध्ये मध्ये. माझे केस बघ किती लांब होते.
हा विसर काढली बात लडकी.
हो.
या
चाची ओरडते.
ताती.
या रे माझे सोनू, या या माझे बाबू.
चाची. हा, मागे मागे फिरतच होत ते बारक. चाची, म्हणजे केस किती लांब होते यार कल्याणी.
परत बोल कोण आहे? एकदा बोल कोण आहे?
दीदी बोलते बरोबर.
ओवी ओवी.
ओवी हा.
तू कोण आहेस?
ओवी या.
आयु यू
ओवी बोल.
तू कोण आहेस?
ओवी ओवी.
ओवी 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 ओवी
परत बोल कोण आहे? एकदा बोल कोण आहे?
दीदी बोलते बरोबर.
ओवी ओवी.
ओवी हा.
दीदी.
दीदी कोण?
तू कोण आहेस?
स्वतःलाच बोलते दीदी.
परत बोल कोण आहे? एकदा बोल कोण आहे?
दीदी बोलते बरोबर.
ओवी ओवी.
ओवी हा.
तू कोण आहेस?
कोण आहे ती प्रथा? प्रथा परत बोल कोण आहे? एकदा बोल कोण आहे? ओवी ओवी.
तिला बघायचंय.
तू कुठं बघ ना, फिरव फिरव मोबाईल फिरव. दीदीला बघते ती, विचार करते एवढी छोटीशी मुलगी बोलते कशी काय. परत बोल कोण आहे? एकदा बोल कोण आहे? ओवी ओवी.
ओई ओई दीदी.
तू कोण आहेस?
अख्खा गोल गोल फिरून वाकून बिकून सगळीकडनं बघते, त्याला किती मजा वाटते बघायला.
जन्माल्या बरोबरचा फोटो हा बघ.
हा ओवीचा ना. हा
माऊ आहे.
आहे ना, हा माऊ बरोबरचा फोटो आहे.
माऊच्या बरोबरचा.
हे बघ, हिला बघ, ही बघ, ही बघा धावत आली तिकडनं बघा.
याला बघू दे. हिला बघू दे पहिलं.
हे बघ, हे बघ पुढे बघ बघ.
बघ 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 बघ
बापरे,
बघा बघ, हे घे, हा
बघ बाबू
इगो
बघ, हा बघ.
बाबू बाबू बघ बाबू.
इगो हट झाला, सॉरी.
वा काय
हे बघ दीदी, दीदी, हे बघ दीदी,
हे बघ दीदी, बघ दीदी, त्याला काय कळत नाही दीदी.
लहानपणी प्रथा पण अशीच दिसायची.
बघू प्रथा, हे बघ दीदी, हे बघ
ना माझ्याकडे क्लिप आहे, हे बघ.
हे बघ,
कृष्णा झाला होता ना कृष्ण.
एक वर्षाची असताना.
हे बघा किती छान वाटते ना.
दादा हे बघ.
हम्म.
अरे कल्याणी आणि ओवी, वा हे बघ किती भारी आहे.
हे लॉकडाऊन, हे लॉकडाऊन
लॉकडाऊन
तयारी करायचं काय काय
मस्त ना. घरात काय काम होतं त्यावेळेला?
आपण नाही गुढीपाडवा वाटतं का?
ए तुम्हाला एक सरप्राईज फोटो आहे, ह्याला ओळखतात का तुम्ही? बापरे, नाही ओळखलं कल्याणी?
मी तर नाही ओळखलं. नाही.
दोन हजार अठराचा फोटो आहे. काय दाखवतोय? अवनी आणि ओवी.
आवनी कशी होती?
अवनी बघ ना, अवनी आणि ही ही अवनी आहे आणि लाल लाल ओवी.
अरे नुसतं हेल्दी होती एकदम फुल.
ए लाल लाल नाही,
हे बाई, हा रोहन कसा दिसतो पण.
तेच ना, बघ ना. <laughs>
आणि हे बघा बापले का मी जेवायला बसलोय. हे बघ
कैसी लगी आपको रोटी?
दोघं जण जेवतात शांतपणे. सेम सेम
रात्रभर मी असायची चालते.
स्लिम झालो होतो ना मी रंजिता. हे बघ रंजिता, बघितलंस का?
हो हो, तू किती स्लिम पण किती बारीक वाटतोय.
बारीकच आहे.
आणि थांब ना, दाखवू दे ना केवढा.
आणि हे बघा तीन बसले ते तिघ जण सी एस टी स्टेशनच्या बाहेर, रोहन, भावेश आणि विशाल. हा बघ ती हा बारीकच होतो मी तेव्हा.
हा रे, त्याच्यात पण तू बारीक वाटतोयस. हा तेव्हा बारीक होतास ना. विशाल, भावेश आणि रोहन रात पहाटेचे तीन चार वाजताचा फोटो आहे.
हे बघा पहा, हा तीन चार वाजले होते पहाटेचे.
ओवी दिवसभर झोपायची आणि मग तिला संध्याकाळची आम्ही परत आंघोळ म्हणजे सगळं पुसून वगैरे स्वच्छ केलं ना की परत तिचे मस्त छान तयारी वगैरे करून फोटो काढून पाठवायचे.
चला आता झोपूया आपण.
असा रात्रीचा आमचा खेळ असायचा हा.
किती महिन्याची होती?
हे वर्षाच्या आतलेच आहेत, चार पाच महिन्याचेच आहे.
इस गुंडे को देखो, इस गुंडे को देखो, बिचारी शांत.
ये तो डेंजर है, ये बहुत डेंजर है, ये डेंजर है बहुत.
और ये गुंडाराज. हा प्रतीक डेंजर आहे ती. चला मंडळी, आता वाजले बारा दहा आणि आता आम्ही झोपायला जातो. बाकी सगळं बाकी फोटो आपण नंतर पाहूया.
पण जुन्या आठवणी पाहताना मजा येते.
हो,
Good night, sweet dream,
Good night, sweet dream, bye bye.
good night, शुभरात्र.
good morning.
Good morning.
आणि रंजिता निघाली आहे ठाण्याला लवकर. मी दुपारी निघणार आहे, है ना? मी येतोच मागे मागे तुझ्या.
तू मागे मागे ये पटकन पटकन ये, वेळ नको घालवूस.
Okay boss.
मला नऊची ट्रेन पकडायची आहे, धावत पळत नेहमीप्रमाणे. पण तरी आज मी आहे ऑन टाईम, अशी काय खूप लेट नाही झाली है ना बाबा?
हो मिळेल ट्रेन.
तिकीट काढायचं अजून. चल बाय.
आरामात जा, काही नको करूस, आरामात जा. चल बाय, येतो मी मागे मागे. <laughs> आणि आज बघा आहे शुक्रवारचा बाजार, हळूहळू सुरुवात होते.
तर मंडळी बारा वाजता चालले आहेत आणि मला पण निघायचं आहे आता थोड्या वेळात. आणि इथे बघा उठलं का प्रथाचं रुटीन बघायचं आहे ना. हे बघा, हे बघा, उचली उठली ना कसं आई घेऊन बसते बाहेर तिला, प्रथाला. ए प्रथा,
इकडे इकडे तिला आता मम्मा आली बघ, मम्मा.
मग आता आता कल्याणी पण येईल, पावणे बारा बारा वाजता येते कल्याणी. आजी प्रथा कुठे गेली?
पता कुक, पता कुक.
प्रथा कुठे गेली? ई काय बाबांच्या मांडीवर, बाबांच्या मांडीवर कोण बसत?
स्थिर आहे का पता?
अरे जायचं गाडीमध्ये बघ, गाडी काढली बाहेर. आता मला जायचं आहे. येते माझ्या बरोबर ठाण्याला येतेस? थोडी मोठी असती ना तर घेऊन गेलो असतो हिला.
दोन दोन सुळे निघाल्यात.
दाखव बघू, दाखव.
हे काय आता जर हसली ना बाबा, दाखव बाबा ना, बाबा दाखव, दात दाखव, दात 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 दाखव ना, हात पण नाही लावून देत बघ ना.
आकर आकर आकर.
हे खालचे दोन आल्यात.
हाय फॅमिली, ये बाबू.
हाय हाय,
हा बघ बाबा आणि बाबू. बाबू अजिबात राहत नाही एका जागेवर.
स्थिरच नाही राहत. हम्म. हम्म. म्हणजे माझा पण आहे असं.
हा तुझा फोन आहे असं?
हम्म. बाबा हॅलो कर, हॅलो बाबा ना, हॅलो कर, हॅलो बाबा. ये लवकर लवकर ये, लवकर ये बघ मम्मा, ये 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 मम्मा आली बघ, ये ये इथे ये बघ, ये लवकर ये मम्मा,
मम्मा आली, मम्मा आली. प्रथा लवकर ये. मम्मा आली बघ कल्याणी,
ये ये लवकर ये, लवकर लवकर ये.
ये. अच्छा
बाबूची मम्मा आली, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, ये ये. ती बघ गाली आली मम्माची, ती बघ इथे दाखवते, लवकर ये, ती बघ.
आता बघ कशी ओरडेल.
हं. आता रडेल बघ, बस कशी ती बघ आली.
हा ना,
हा आली, ये ग लवकर, ये पटकन.
कोण आलं रे, कोण आलं, कोण आलं? बघितलं कल्याणी हाक मार.
<laughs> आली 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 आली. ए मम्माने काय आणलं बघ, मम्माने काय आणलं? ये ग ये ग ये ग ये ग, बोलो बोलो बोलो, ये ग ये ग, आली बघ.
नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं. अंडी आणली प्रथाला.
ते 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 नको, ते नको.
आता वेडी होईल, आता वेडी होईल.
मी चालले, येते ना, थांब ना.
थांब येते, पायावर पाणी घेऊन येते, थांब पायावर पाणी घेऊन येते.
राहणारच नाही आता. जा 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 लवकर.
हा, जा. पटकन पाय धू ना तू, पटकन पाय धू, आटपणार नाही ती.
गेली.
जा जा.
आई आंबे आणले शीतलनी?
हो आणले आणले.
मी निघतोय आता. आई मीठ पाण्यात आंबे टाकणार आहे बरं. गेल्या वर्षी तूच होतास ना जोडीला? हा, तर या दाखव हा सर्वांना बघायचे आहेत त्यांना, मग बघायला मिळतील कसे हा पाण्यात आंबे टाकतात वगैरे ते.
पाण्यातले आंबे मीठ पाण्यातले.
अजून काय करणार आहेस?
अजून मला आता पावसाळ्याचे कांदे वगैरे भरून ठेवायचे, लसूण कांदे. तर संध्याकाळी जाऊया आपण मार्केटला.
हा मी दोन दिवस नाही आहे, मग आईला बघ काय घेईल वगैरे ते जरा दाखव, म्हणजे आपण सगळ्यांना पण दाखवूया कसं
हो.
हां, सुके कांदे कसे पाऊस पडायच्या आधी आणले ना तर ते व्यवस्थित राहतात, म्हणजे त्याला मोड वगैरे येत नाही.
पावसाळ्याचं आपण भरून ठेवतो सगळ्या.
हो.
म्हणून आता पंधरा दिवस मेचे गेलेले आहेत, आता आपल्याला आणलेच पाहिजेत. प्रतीक बोलला मी आठ वाजता येईन का सात वाजता, तेव्हा आपण जाऊया
बरोबर.
बोंबील आणायला, ए सॉरी
कांदे.
कांदे.
कांदे आणायला. कांदे आणले लसूण.
तू जातो का आईसोबत?
हा, कधी कधी जातो मी.
त्याला पण माहिती असेल. आईने हिरवं चिकन खाल्लं?
हा, हिरवा चिकन खाल्लं.
हा, ते व्हिडिओ दाखवलं नव्हतं, त्याच्या आईसाठी पण पाठवलं होतं.
आवडलं?
हो, आवडला.
आवडलं ना?
आवडलं ना?
आमच्या इथे पण हिरवा वाटण टाकतात ना, मग काय जास्त लागलं नाही, आवडला याला.
हो ना,
आपण कधी बनवलं होतं हिरवं चिकन? बुधवारी.
हां.
बुधवारी बनवलं होतं. आज शुक्रवार आहे ना, तर आता मी दोन दिवस नाही आहे, रविवारी येईन परत.
बुधवारी.
ओके, व्हिडिओ येतील नाही येतील माहिती नाही मला, तरी पण प्रयत्न करेन जे काही घडेल ते दाखवण्याचा. तर आजच्यासाठी बस इतकंच. आईची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया. हां, आणि ओवी कशी वाटली तुम्हाला लहानपणीची ते पण सांगा. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.
Bye.
Video edit होतोय, चार वाजता बघायला मिळेल तुम्हाला. आता वाजल्यात तर बारा होत आलेत, निघायचं आहे मला थोड्या वेळात. Bye bye.